नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे madhuri's life. तर मंडळी, आज आहे मतदान म्हणजे वीस नोव्हेंबर. तर आज सर्वांना मतदान करण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. तर मतदान करताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी आणि कोणत्या गोष्टीची काळजी नाही घ्यावी, तर चला याबाबतची सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मंडळी, मी संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या कोणती काळजी घ्यायची हे सर्व व्यवस्थितपणे सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, मतदान केंद्रावर तुम्हाला सर्वात अगोदर जाऊन मतदान यादीत तुमचं नाव असल्याची खात्री करायची आहे. जर नाव दिसत नसेल तर ते अगोदर तुम्हाला शोधून काढायचं आहे आणि मतदान केंद्रावर पहिल्या कर्मचाऱ्याकडे तुमच्याकडील ओळखपत्र पण दाखवायचं आहे आणि दुसऱ्या कर्मचाऱ्याला यादीत तुमचं नाव पाहायची खात्री करून घ्यायची आहे आणि तुमच्या बोटाला शाई लावेल आणि तुमची स्वाक्षरी घेईल, तुम्हाला एक चिठ्ठी देईल तो आणि ती चिठ्ठी घेऊन तुम्हाला समोर समोरच्या तिसऱ्या कर्मचाऱ्याकडे नेऊन द्यायची आहे. तो कर्मचारी तुमच्या बोटाला शाई लावेल मंडळी, आणि शाई लावली आहे की नाही हे तुम्हाला व्यवस्थित चेक करायचं आहे, त्याची खात्री केली आणि तुम्हाला मतदान करण्यासाठी ई व्ही एम मशीनकडे पाठवणार आहे. तो जर तुम्हाला मतदान कोणत्या व्यक्तीला करायचं आहे हे तुमच्यावर डिपेंड राहणार. तो फक्त तुमचं तुमच्या बोटाला शाई लावली का ते चेक करणार आणि तुमच्याकडे आधार कार्ड, वोटिंग कार्ड आहे का ते चेक करणार. तर तुम्हाला आता काय करायचं आहे समोर ते पण ऐकून घ्या. आता शाई लावल्यावर तुम्हाला मतदान कक्षात पाठवणार. मग तुम्हाला मग मतदान कक्षात गेल्यावर तुमच्या प पसंतीच्या उमेदवारावर नाव व त्याच्या पक्षाच्या पुढील चिन्हावर बटन दाबून त्याला मतदानाचा हक्क बजावता येईल. म्हणजे तुम्हाला कोणत्या मतदाराला मतदान द्यायचं आहे हे तुमच्यावर डिपेंड आहे. आणि मतदान केल्यानंतर मशीनमधून बीप आवाज असल्यास तुमचे मतदान झाल्याचे समजावे, नाहीतर बीप आवाज नाही आला तर सम थोडा वेळ थांबावे, कारण की तुमचं वोटिंग झालेलं नसेल. जेव्हा जोपर्यंत बीप आवाज येणार नाही तोपर्यंत खात्री करून घ्यायची की मतदान झालं की नाही. तर बीपचा आवाज आल्यावर तुम्हाला ई व्ही एम पॅट मशीनच्या पारदर्शक विंडोमध्ये दिसणारी स्लिप तपासावे लागणार. ते स्लिप खाली पडेपर्यंत तुम्हाला तिथेच उभं राहायचं आहे. स्लिप बॉक्समध्ये पडण्यापूर्वी सात सेकंदाच्या उमेदवाराचा अनुक्रमांक, नाव आणि चिन्ह प्रदर्शित केले जाईल. कोणत्या अनुक्रमावर तुम्ही मत दिलं आणि त्याचा क्रमांक कोणता आहे असं सर्व त्या चीटवर लिहिण्यात येणार. आणि या पद्धतीने आपल्याला मतदान मतदानाची खात्री करता येणार आहे की तुम्ही मतदान दिलं की तुम दिल्यावर तुमची स्लिप पडली, हे सर्व माहिती असणं तुम्हाला आवश्यक गरजेचं आहे. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. धन्यवाद.